आणि सभागृहाच्या सर्व सचिवालय आणि सभागृहातल्या वरिष्ठ नेत्यांनी जरा ही लक्षवेधी बघितली पाहिजे. सार्वजनिक तातडीच्या महत्त्वाच्या बाबीवर आपण लक्षवेधी आणतो आणि व्यक्तिगत लक्षवेधी येत आहे. एक प्रॉपर्टी, मी मान्य सदस्यांना हीच विनंती, मी उत्तर देण्याकरता पूर्ण उत्तर आणलं आहे, पण कशी लक्षवेधी स्वीकारली जाऊ शकतं, कशी लक्षवेधी सभागृहात येऊ शकतं? आपण बघा, दोन प्रॉपर्टी आहे, किसन लिंबाजी, कोंडबा गोरे, आणि हा जो खरेदी खताचा व्यवहार आहे तो व्यवहाराच्या बद्दलच्या क्वाशी ज्युडिशियल केस चालू आहे. एक चालू आहे क्वाशी ज्युडिशियली अर्धन्यायिक केस ॲडिशनल कलेक्टरकडे, एक चालू आहे 4 जुलैला माझ्या कोर्टात. आता मला सांगा, क्वाशी ज्युडिशियली केसमध्ये सभागृहात काय उत्तर देईल आणि सभागृहात लक्षवेधी कशी येतं? माझी विनंती आहे, या दोन्ही क्वाशी ज्युडिशियल केस लवकरात लवकर आम्ही निकाली काढू, ॲडिशनल कलेक्टरकडली आणि माझ्याही कोर्टातली, पण ही लक्षवेधी होऊ शकत नाही अशी मला सभापती महोदयाला विनंती आहे. आपण यानंतर अशा लक्षवेधी सभागृहात आणू नये अशी विनंती आहे.
याच्याबद्दल आपल्या सभागृहामध्ये आम्ही जेव्हा लक्षवेधी देतो, प्रश्न देतो, ते घेऊन जातात, त्याची पूर्णतः स्क्रुटिनी होते आणि नंतर ते लागतात. त्याच्यामध्ये सदस्याचा काही दोष असण्याचं काहीच कारण नाही. अशा अनेक लक्षवेध्या स्वीकारल्या जात नाहीत. आम्ही जरी 20 लक्षवेध्या दिल्या त्यातल्या 4-5 स्वीकारल्या जातात आणि त्याचं कारण येतं आम्हाला. आणि म्हणून माझी विनंती अशी राहील की एकदा स्वीकारली गेल्याच्या नंतर वस्तुस्थिती आहे ते आपण मंत्री आहात आणि सक्षम मंत्री आहात, आपण त्याबद्दल तुम्ही उत्तर द्याल याबद्दल मनामध्ये शंका नाही. परंतु आता होतंय असं की आपण एकमेकावर जो काही संशय व्यक्त करतोय तो तितकासा बरोबर नाही. आपल्या कार्यालयाने आम्हाला एकदा स्वीकृती दिली, त्यानंतर आम्ही आमची तयारी करून येणारच ना. ती हाऊसची प्रॉपर्टी झाली, त्यामुळे आपण आपल्या कार्यालयाकडनं ही दखल घेऊन मंत्री महोदय म्हणतात आहेत त्याची हे करा आणि अशा येऊ नये वगैरे, आता ते कशात बसतं मला माहीत नाही, पण एवढं नक्की की कार्यालय ते स्क्रुटिनी करतं, स्क्रुटिनी केल्यानंतर आम्ही ते प्रश्न उपस्थित करतो, त्याला कायदेशीररित्या महत्व आहे.
आपण बोलले ते अगदी बरोबर आहे, माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं तेही बरोबर आहे, परंतु आपण सभागृहातल्या सन्माननीय सदस्यांना देखील आपण लाल पुस्तक दिलेलं आहे, ते जर व्यवस्थितरित्या वाचलं तर माझ्यावर देखील आपला जास्तीचा जो काही प्रेशर वाढतो लक्षवेधी घेण्यासाठी तर तोही कमी होईल आणि ऑफिसचंही काम सुस्थितीत चालेल. त्यामुळे अशा प्रकारचं आपणही काम जर नाहीच सांगितलं.
हा.
काय आहे, एकच मिनिट, की आम्ही ज्या लक्षवेधी टाकतो आपल्याकडे त्याच्यातल्या स्वीकृत आणि अस्वीकृत असतात.
हो.
आणि मग आम्ही स्वीकृत झालेले लक्षवेधी नंतर आम्ही आपल्याकडे प्रेशर टाकतो की बाबा या चार स्वीकृत झाल्यात, ह्याच्यातली एक लावा.
परंतु आपण जे आपण जे सांगताय परब साहेब, ते नियमाला धरून सांगताय.
पण तेव्हा जर
हे मी जे नियमाला धरून नाही त्याच्या संदर्भात वक्तव्य केलंय.
म्हणजे जेव्हा तिथे खाली जर अस्वीकृत झाली तर आम्ही आपल्याकडे आग्रहच धरणार नाही की ती लावा म्हणून.
आम्ही मग आपल्याला प्रायोरिटी विचारतो, पण हे अस्वीकृत बद्दलच झालेली प्रकार आहे. त्यामुळे माननीय मंत्री महोदयांनी प्रश्न जो उपस्थित केलाय तो सन्माननीय सदस्यांनी याची नोंद घ्यावी. माझं कार्यालय देखील नोंद घेईल.
माझे माननीय सभापती महोदय, नाही नाही, माननीय अनिल परबजी, भाई गिरकरजी, तुम्ही सर्व, मान्य अंबादासजी, माझी विनंती काही तुम्हाला संशयाची नाही आहे कुणाची पण आणि माझी
माननीय मंत्री महोदय, आपलं जे म्हणणं आहे ते आता ऍक्सेप्ट झालेलं आहे. सदस्यांनी दखल घेतली, मी रुलिंग दिलेलं आहे त्याबद्दल.
मी एवढीच विनंती करतो की व्यक्तिगत
म्हणून मी माझं सदस्यांना म्हणणं आहे की माननीय मंत्री महोदयांकडे कॉन्स्टिट्युन्सी राईट्स मध्ये ही केस सुरू आहे. आपण त्यांना लवकरात लवकर तारीख आणून त्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई करावी.
मी या दोन्ही
त्यामुळे ही लक्षवेधी संपुष्टात येत आहे.
सभापती महोदय, दोन्ही कॉन्स्टिट्युएन्सी केस एक महिनाभरात आम्ही निकाली काढू.
येस, येस, धन्यवाद. लक्ष.